जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. चोवीस एप्रिल इसवी सन सोळाशे सदुसष्ट व्यंकोजीराजे व दीपाराजे सर्व लवाजम्यासह जिजाऊ माता, शिवराय व शंभूराजे यांच्या भेटीसाठी रायगडावर आले. सुमारे दोन महिने महाराष्ट्रात राहून स्वराज्याचा अभ्यास करून राजनीतीचे अनेक दाखले ऐकून व्यंकोजीराजे परत निघाले. शिवाजीराजांनी त्यांना थोरल्या महाराजांनी घालून दिलेल्या वाटेचाच अवलंब करावा हे सांगितले. आम्ही उत्तरेपर्यंत जाऊन आलो, तुम्ही दक्षिण पूर्ण सांभाळावे, स्वतंत्र राज्य व्हा, आपण दोघे मिळून भारताला समतेचे शिवराज्य देऊ. जिजाऊ व शिवरायांचे दर्शन घेऊन व्यंकोजीराजे मार्गस्थ झाले होते. आदिलशहा व कुतुबशहा यांना मोगलांपासून दूर ठेवण्यात व्यंकोजीराजांनी दाखविलेले राजनीतिक कौशल्याबाबत महाराजांनी त्यांना विशेष गौरव केला. चोवीस एप्रिल इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर किल्ले केंजळगड स्वराज्यात दाखल. राज्याभिषेकासारखा मंगलविधी जवळ येऊन ठेपला तरी महाराजांची कार्यव्यग्रता व मानसिक ताण जराही कमी झालेला नव्हता. दिनांक चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी सरनोबत प्रतापराव गुजर मारले गेले. या प्रसंगाने बसलेल्या मानसिक धक्क्यातून सावरत नाही तोच वीस मार्चच्या सुमारास महाराजांची पत्नी काशीबाई हिचा मृत्यू झाला. त्यानंतर राजे लष्कर पाहणीसाठी व सरनोबत नियुक्तीसाठी चिपळूणला आले. लष्कराची पाहणी करून थोर लष्करास व पायदळ लोकास खजिना फोडून महाराजांनी वाटणी केली. याच वेळी चालू वर्षाचा खरडा ठरवून लष्कराच्या छावण्या नव्या नेमणुका करून टाकल्या. सरनोबताची वस्त्रे हंसाजी मोहिते यांना दिली. चिपळूणला राजांचा मुक्काम सुमारे महिनाभर होता. याच काळात मराठ्यांनी सुलतानडवा करून वाईजवळील केळंजा किल्ला जिंकून घेतला. किल्ल्यावर गंगाजी विश्वासराव नाईकवाडी किर्दत हा नाईक होता. मराठ्यांचा अकस्मात आलेल्या हल्ल्याला त्याने हिमतीने तोंड दिले. चार मराठ्यांना त्याने ठार केले, पण अखेर गंगाजीही पडला. केळंजा स्वराज्यात दाखल झाला. चोवीस एप्रिल इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी कल्याण भिवंडीला छत्रपती संभाजी महाराजांचा एल्गार. रणमस्त खान, राहुल्ला खान या नामांकित मोगली सरदारांनी सर्व शक्तीनिशी कल्याण भिवंडी ताब्यात घेण्यासाठी सर्वकष प्रयत्न केले. कारण त्या काळात कल्याण भिवंडी जलमार्गे वाहतूक होत असल्याकारणाने हे बंदर फार महत्त्वाचे होते. शिवाय कल्याण भिवंडी ही स्वराज्याची एक संपर्क रेषा असल्याने कल्याण भिवंडी हे अत्यंत महत्त्वाचे ठाणे होते.
त्यामुळे ज्यावेळी किल्ले रायगडावर छत्रपती संभाजी महाराजांना कळले, त्यावेळी खाशा फौजेसह महाराज चालून गेले अन राहुल्ला खान आणि रणमस्त खान यांना गनिमी काव्याचा असा काही तगडा झटका दिला की मराठ्यांच्या गनिमी काव्यापुढे मोगली सैन्यांचा टिकाव लागेनासा झाला. शेवटी रहुल्ला खान व रणमस्त खान दोघांनाही माघार घ्यावी लागली. सुरतकरांनी लंडनला लिहिलेल्या पत्रातून औरंगजेब बादशहाने छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिकाराला आणि त्यांच्या फौजेच्या पराभवाला संतापून भिवंडीची सेना काढून घेतली असा उल्लेख आहे. खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेब बादशहास मराठी बाण्याचे दर्शन घडविले आणि तडफेने औरंगजेब बादशहाची कल्याण भिवंडी मोहीम बंद केली. चोवीस एप्रिल सोळाशे त्र्याऐंशी सुरतकर इंग्रजांनी लंडनला लिहिलेल्या पत्राची नोंद. या पत्रातून औरंगजेब बादशहाने भिवंडीची सेना काढून घेतली असा उल्लेख सापडतो. अशा तऱ्हेने कल्याण भिवंडीच्या मोहिमेत छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेब बादशहास मराठी बाण्याचे दर्शन घडविले आणि ही मोहीम चुरगाळून टाकली. चोवीस एप्रिल इसवी सन सतराशे छत्रपती राजाराम महाराज निवर्तल्यावर परशुराम पंताने व सुभानजी भांडवलकर या सातारा किल्लेदारांनी अजिंक्यतारा किल्ला लढवला, पण नाईलाजाने मोगलांशी तहाची वाटेघाटी केली. शहादाच्या साह्याने या वाटाघाटीस औरंग्याने मान्यता दिली व किल्ल्यावरील लोक उतरून किल्ला मोगलांच्या हवाली केला. किल्ल्याचे नाव चोवीस एप्रिल सतराशे रोजी अजमतारा असे ठेवण्यात आले. छत्रसाल राठोड तेथे किल्लेदार म्हणून नेमण्यात आला. चोवीस एप्रिल इसवी सन सतराशे तीन सिंहगड ताब्यात आल्यानंतर किल्ल्याचे बक्षिदाबक्ष असे नामकरण करून चोवीस एप्रिल रोजी औरंगजेब बादशाह सिंहगडच्या अस्मंतातून पुढील पावसाळ्यासाठी पुण्याकडे रवाना झाला. चोवीस एप्रिल इसवी सन सतराशे पाच शंभूराज्ञी येसुबाई साहेब यांनी अहमदनगरच्या छावणीत कैदेत असताना चिंचवडचे देव यांना लिहिलेल्या पत्राची नोंद. अहमदनगरच्या छावणीत असताना शंभूराज्ञी महाराणी येसुबाई साहेब यांना बरोबरच्या सर्वाचा सर्व खर्च भागविणे कठीण पडू लागले. औरंगजेब बादशहाला या गोष्टी सांगणे व भीक मागणे हे महाराणी येसुबाई साहेब यांना पसंत पडले नसावे, म्हणून महाराणी येसुबाई साहेब यांनी चिंचवडचे देव यांच्याकडे पैशाची मागणी केली. त्या पत्रात त्या लिहितात. चोवीस एप्रिल इसवी सन सतराशे एकोणचाळीस वसईचा पाठीराखा जंजिरे धारावी. साष्टीचे उत्तर टोक म्हणजे धारावी. वसई किल्ल्याच्या समोरील खाडीच्या दुसऱ्या तीरावरील लष्करीदृष्ट्या अत्यंत मोक्याचे ठिकाण म्हणजे धारावी. मराठा सरदार धारावीचे लष्करी महत्त्व किती जाणत होते ते त्यांनी चिमाजी अप्पांना लिहिलेल्या पत्रातून स्पष्ट होते. पत्रातील मजकूर पुढील प्रमाणे. धारावी समुद्रांमुळे व बंदरांमुळे दुसरा जंजिराच.
शिवाय दाणा गल्ला तेथून चांगला लवकर वसईत पोहोचविता येतो. शिजले अन्न निवले नाही तोच तेथे पोहोचविता येते. सर्वांच्या विचारे धारावीस ठाणे बसवून खाडी बंद होते तरच शत्रूचा आटा व गलबते बंद होतील. धारावीची बंदिस्त म्हणजे बंदोबस्त पाथरवट आणून चहू बुरुजी आधी सत्वर बांधवावी, मग पुढे मोठा कोट बांधवावा, तेव्हाच कार्यास येईल. शंकराजी पंत फडके. धारावीवर मोर्चा हजार माणसांचा ठेवून वसईवर इभ्रत पाडावी. बरवाजी तापकीर. मराठा सरदारांच्या या अभिप्रायानंतर चिमाजी अप्पांच्या फौजेने त्वरित सतराशे सदोतीसच्या मध्यात धारावी हे ठाणे हस्तगत केले. एकोणीसशे एकोणचाळीसच्या सुरुवातीला मराठ्यांनी माहीम काबीज केल्यानंतर खंडोजी मानकर व तुबाजी पंत यांच्यावर धारावी काबीज करण्याची जबाबदारी सोपविण्यात आली. चिमाजी अप्पांनी तुबाजीस मुर्द्यावर मोर्चा बसविण्यास आज्ञा केली. तुबाजी पंतांचा मुर्द्यावर बावीस फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस मोर्चा कायम झाला. इतक्यात पोर्तुगीजांनी त्यावर हल्ला केला. तुबाजी पंतांच्या फौजेने पोर्तुगीजांचा हल्ला निकराने परतविला. इतकेच नाही तर सव्वीस फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस रोजी गायमुखावर तुबाजी पंतांनी मोर्चा बसविला. धारावी किल्ल्यात पाण्याची सोय नाही. गायमुख मराठ्यांनी काबीज केल्याने पोर्तुगीजांचे पाणी तुटले. पोर्तुगीजांनी पुन्हा गायमुखावर हल्ला केला, तोही मराठ्यांनी परतवून लावला. सत्तावीस फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस रोजी चिमाजी अप्पांनी शत्रूच्या आरमारावर गायमुख येथून हल्ला करण्यास हुकूम दिला. त्यानुसार रामजी महादेव, तुबाजी पंत व आंग्रे यांनी मारा सुरू केला. तीन मार्च सतराशे एकोणचाळीस रोजी धारावीच्या पूर्वेकडील भागात तुबाजी पंत, डोंगरीकडील भागात नारोजी कडू व खंडू गोमाजी, पश्चिमेकडील भागात गोविंद हरी पटवर्धन व खंडोजी मानकर यांनी प्रबळ मोर्चे लावून गावाची नाकेबंदी केली. या मोर्चावर पोर्तुगीजांकडून मारा होत होता, पण मराठ्यांनी हे हल्ले परतवून नाकेबंदी कडक केली. अखेरीस मराठ्यांनी तोफांचा मारा केला. सर्व भिंताडे जमीनदोस्त केली. पाणी अगोदरच तोडले होते. चोवीस एप्रिल सतराशे एकोणचाळीस रोजी कौल घेऊन पोर्तुगीजांनी मराठ्यांसमोर शरणागती पत्करली. पोर्तुगीजांचा एकूण एक सैनिक जखमी झाला होता. मुख्य अधिकाऱ्यांपैकी मार्टिन आणि अल्फेरिस एस्तोवो मार्टिन हे दोन अधिकारी ठार झाले. अशा रीतीने धारावी चोवीस एप्रिल सतराशे एकोणचाळीस रोजी काबीज झाली. वसईची चावी हातात आल्यानंतर लगेचच उत्तर फिरंगणातील पोर्तुगीजांची जणू राजधानी वसई मराठ्यांनी काबीज करून पोर्तुगीज सत्ता उत्तर फिरंगणातून उखडून काढली. चोवीस एप्रिल इसवी सन सतराशे अठ्ठ्याऐंशी हा नजीब उद्दौल्याचा पुत्र जाबिता खान याचा मुलगा. शिंद्यांच्या व यांच्यामधील हाडवैर वंश परंपरेने चालत आलेले होते. जोपर्यंत महादजी शिंद्यांची सरशी होत होती तोपर्यंत हा मुकाट्याने बसला. पण सन सतराशे सत्याऐंशी रोजी जयपूर प्रकरणात महादजींचा मोड आलेला पाहताच याने प्रथम दिल्लीला येऊन येथील मराठ्यांच्या शिबंदीस हाकून लावले व तिच्या जागी आपले लोक ठेविले. मग त्याने अलिगडास येऊन किल्ल्यास वेढा देऊन तो हस्तगत केला. नंतर तो आग्राला इस्माईल बेगच्या मदतीस गेला. सतराशे अठ्ठ्याऐंशीला तारीख चोवीस एप्रिल रोजी जाटाच्या व सिंधांच्या सैन्याचा इस्माईल बेग व गुलाम कदर यांनी भरतपूरजवळ पराभव केला. चोवीस एप्रिल इसवी सन अठराशे अठरा कर्नल मॅकडोवेल याला त्र्यंबकगड घेण्यात यश. त्या आधी दोनच दिवस म्हणजे बावीस एप्रिल अठराशे अठरा त्याला त्र्यंबकगड घेण्यात अपयश आले होते.